LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी. आज दोन हजार चोवीसच्या येऊ घेतलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री, मिरज विधानसभा स- मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेसाहेब, सांगली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार सुधीरदादा गाडगीळ, त्याचबरोबर भाजपचे प्रदेशोपाध्यक्ष शेखरजी इनामदार, माजी आमदार नितीनराजे शिंदे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर असलेले आमच्या सर्वच लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, मी परवा दिवशीच्या सुधीरदादांच्या प्रचार शुभारंभाच्या सभेमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की राज्य शासनाचा असणारा जाहीरनामा एकवीसशे रुपयेचं, पंधराशेवरनं एकवीसशे रुपयाचं लाडक्या बहिणीच्या योजनेचं आपण त्या ठिकाणी हे आश्वासन आणि वचन त्या ठिकाणी दिलेलं आहे. मात्र मी परत काल एका दुसऱ्या आमच्या महाआघाडीच्या काही महाभागाने त्या ठिकाणी त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला, तो मी बघितला तर त्यामध्ये त्यांनी तीन हजार लिहिलं. मित्रांनो, तुम्हाला आठवते का बघा, कर्नाटकाच्या ज्या वेळेला निवडणुकी झाल्या त्याला असे जाहीरनामे वचननामे दिले गेले. आज कर्नाटक आपल्या शेजारचं लगतचं राज्य आहे, आपले नातेवाईक, आपले बरीच मंडळी त्या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडनं माहिती घ्या किती योजना आज चालू आहेत आणि किती बंद आहेत. हे महायुतीचं शासन आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा, राज्यामध्ये एकनाथभाई शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली असणारं एक सच्च सरकार आहे. आम्ही तेच सांगतो जे आम्ही करणार आहे. आज आमच्या शेतकरी बंधूंना मला सांगायला फार बरं वाटतंय की आज शेतकऱ्यांना आपण मोफत वीज देणार आहे राज्य शासन. कर्नाटकामध्ये हे जाहीर केलं मोफत वीज, पण वीजच नाही. त्यामुळं निश्चितरित्या ज्या गोष्टी होणार आहेत त्याच गोष्टी आपण सांगण्याचा त्या ठिकाणी धैर्य दाखवतो. आणि कधी आपलं राज्य मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधनं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ह्या दिल्या गेल्या. माझा प्रश्न एवढा आहे की तुम्हाला आज तीन हजार द्यावं वाटतंय, आमची अडचण नाही आहे. आमच्या बहिणींना, आमच्या भावांना पै-, त्या ठिकाणी भाऊजींना, आमच्या सगळ्यांना आनंद आहे, आम्ही त्यात आनंदी आहोत. मग हे तुमच्या मागच्या अडीच वर्ष ज्यावेळेला सरकार होतं तेव्हा तुम्हीच सगळेजण बरोबर होता, तेव्हा काय दिले नाहीत?
आज आम्ही ज्या वेळेला पंधराशे रुपयाचे अकाउंटवरती पैसे लाडक्या बहीण योजनेचे जमा झाल्यावरती तुम्हाला का सुचलं, तुम्ही त्यावेळेला द्यायला पावतं? हा एक प्रश्न आज या ठिकाणी या व्यासपीठावरनं मला करायचा आहे. माझी आज विनंती आहे की मागं असणाऱ्या सर्वच मंडळींनी आत यायचं आहे, पुढं खुर्चीवर बसायचं आहे. अमितभाई कोणत्याही क्षणी या ठिकाणी येतील, त्यामुळं जास्त पेंडॉलच्या बाहेर कोण राहू नका. आतमध्ये सगळ्या खुर्च्या तोड्यामध्ये इथं मोकळ्या दिसत आहेत. या प्रचाराच्या सभेनिमित्त आपण सर्वच उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. येणाऱ्या वीस तारखेला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या या सर्व महायुतीच्या सर्वच घटक पक्षांना चांगलं मताधिक्य द्या आणि भरघोस मतानं त्यांना या येणाऱ्या विधानसभेमध्ये पाठवा, एवढी आज विनंती करायसाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. मी एवढंच सांगून माझे दोन संप शब्द संपवतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.